नमस्कार, Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. साधना, साधक आणि दिव्यानुभूती भाग 24, त्राटक साधना. साधकाने आसन मांडून बसावे. खाली दर्भासन, त्यावर मृगचर्म किंवा कांबळी म्हणजे घोंगडे आणि त्यावर स्वच्छ धुतलेले शुभ्र किंवा सुती वस्त्र असावे. बसताना पद्मासन घालून किंवा न जमल्यास सहजासनात बसावे, परंतु आसन असे घालावे की एकदा बसल्यानंतर 15-20 मिनिटे तरी ते बदलू नये. मांडीवर डाव्या हाताच्या पंजावर उजवा पंजा ठेवून मेरुदंड म्हणजे पाठीचा कणा सरळ आणि खांदे मागे ओढून घ्यावेत. दृष्टीसमोर एखादे चिन्ह, चित्र किंवा ज्योत धरावी, पण त्याच्याशिवाय ध्यान करणे अधिक चांगले. काही लोक आपल्या नासिकाग्रावर किंवा भ्रूमध्यावर दृष्टी लावून म्हणजे त्राटक करून ध्यान करतात, परंतु हे कष्टानेच साध्य होऊ शकते. दिव्याच्या किंवा उदबत्तीच्या जळत्या टोकावर त्राटक करून ध्यान लावणे सुलभ आहे. नुसतेच बसल्याने मनात अनेक प्रकारचे विचार येतात आणि ध्यान लागण्याऐवजी साधकाच्या मनात निराळेच विचार येतात. अशा स्थितीत ध्यान कसे साधू शकेल बरे? काही लोकांचे म्हणणे आहे की हे जे विचार येतात त्यांच्याकडे एक द्रष्टा म्हणून आपण पाहावे, परंतु असे करता करता साधक द्रष्टा न राहता त्या विचारांबरोबर केव्हा वाहवत जातो याचा त्याला पत्ताच राहत नाही. म्हणून विचारांकडे द्रष्टा म्हणून पाहण्याचा प्रयत्न करण्याऐवजी ध्यान प्रक्रियेबरोबर मुखावाटे एखादे स्तोत्र म्हणावे. ज्याप्रमाणे एखाद्या आवडीचे गाणे ऐकताना आपले मन त्यात गुंग होते, त्याप्रमाणे स्तोत्र गायनात मनाचा लय करावा. स्तोत्र म्हणताना स्वतःलाच ऐकू जाईल आणि जास्त हळू नाही किंवा जोरात नाही अशा स्वरात म्हणावे. हे स्तोत्र इष्टदेवतेचे असावे. शक्यतोवर स्तोत्र संस्कृतमध्ये असावे, कारण संस्कृत भाषा छांदस म्हणजे नादमय आहे. नादामुळे लवकरच मनाची लय लागते. याला लययोग म्हणतात. ज्यांना स्तोत्र येत नसेल अशांनी मुखाने मंत्राचा जप करावा. उदाहरणार्थ गायत्री मंत्र, ओम नमः शिवाय, रघुपती राघव राजाराम वगैरे. जप फार जोरात करू नये किंवा अगदी मनातल्या मनात करू नये. मुखात गुणगुणल्यासारखा जप करावा. डोळे त्राटकावर खिळलेले, मुख जपात गुंतलेले, कानाने म्हटलेले स्तोत्र ऐकावे आणि मन जपाच्या नादब्रह्मात तल्लीन झालेले असावे. यातून आपोआप मनाची लय लागते आणि साधक गाढ अशा ध्यानात जातो. काही वेळ लागेल, पण एक दिवस असा उगवेल की साधक प्रहरोगणती ध्यानात मग्न राहील आणि त्याला चारही बाजूच्या जगाच्या प्रपंचाचेच काय, पण स्वतःच्या जड शरीराचे देखील भान राहणार नाही.
हे निर्गुण निरालंब आहे आणि यातूनच साधकाची समाधी लागून तो ज्ञानमय बनेल. ध्यानानंतर धारणा म्हणजे ध्यानाची कालव्याप्ती वाढविणे. धारणेनंतर सबीज समाधी आणि सबीज समाधीनंतर ज्ञानप्राप्ती साध्य होते. सगुण ध्यान. दिव्याची ज्योत, उदबत्तीचे जळते टोक, मयूरपंख, भिंतीवरील चिन्ह, नासाग्र किंवा भ्रूमध्य यावर नेत्र केंद्रित करणे हे सर्व निर्गुण ध्यानाचे प्रकार मानले जातात. मूर्तीला सन्मुख ठेवून मूर्तीचे किंवा उपास्य देवतेचे नेत्र, भ्रूमध्य, चरण किंवा हृदय यांचे ध्यान करणे याला सगुण ध्यान म्हणतात. या प्रकारच्या ध्यानात ध्येय आणि ध्याता हे निरनिराळे मानले जातात. यालाच द्वैतभाव म्हणतात. या अवस्थेमध्ये साधक आपली चित्तशक्ती किंवा भगवत शक्ती आपल्या शरीराबाहेर कुठेतरी म्हणजे आपल्या उपास्य देवतेच्या ठाई आहे असे मानतो. ज्याला जे वाटेल ते तो समजो, परंतु चैतन्य एकच आहे आणि ते सर्व स्थित आहे. मग ते समोर ठेवलेल्या देवतारूप मूर्तीमध्ये का असू नये? परंतु बहुतेक लोक देवतेचे ध्यान न करता केवळ पूजा अर्चा, फुले, फळ आदी बाह्य उपचारामध्येच गुंतून राहून ध्यानाकडे लक्ष देत नाहीत. मूर्तिपूजेत सुद्धा डोळे बंद करून देवतांच्या अवयवाचे ध्यान करणे लाभदायक आहे. जे लोक बाह्य उपचारात मग्न राहतात ते स्वतःच्या आत्मारामाची तर सोडाच, पण मूर्तीमध्ये वास करीत असलेल्या भगवान श्रीरामाची सुद्धा प्राप्ती करू शकत नाहीत. म्हणून गुरुनानक म्हणतात, काहे रे बन खोजन जाई, काहे रे बन खोजन जाई, सर्व निवासी सदा अलेपा, सर्व निवासी सदा अलेपा, बोही संग समायो, काहे रे बन खोजन जाई, काहे रे बन खोजन जाई. मानसपूजा. इष्टदेवतेचे बाह्य उपचाराने म्हणजेच फूल, फल, धूप, दीप, नैवेद्य, गंध, उदबत्ती आदी प्रकारांनी पूजन न करता काही साधक हाच प्रकार केवळ मनानेच करतात. सगुण ध्यान आणि पूजन याहून मानसपूजन श्रेष्ठ आहे. मानसपूजा करणारा साधक प्रथम आपल्या इष्टदेवतेच्या चरणावर ध्यान लावतो. मग मांड्या, गुडघे, उरू, कटी आदी अवयवांवर क्रमशः ध्यान लावून शेवटी देवतेच्या मुखचंद्रावर ध्यान स्थिर करतो.
अशा तऱ्हेने मानस ध्यान स्थिर झाल्यावर इष्ट ध्यानस्थ देवतेला नैवेद्य अर्पण करतो. आपण भगवंताला एक एक घास भरवितो व भगवान तो ते खातो असे मानसचित्र तो आपल्या मनाने उभे करतो. जेवणानंतर भगवंताला तांबूल देऊन आरती करून भगवंताला समाधी अवस्थेप्रत नेऊन तो स्वतःही समाधीस्थ होतो. निर्गुण आणि सगुण ध्यान साधना यातला मानसपूजनाने केलेला हा सुवर्णमध्य आहे. मानसपूजक हे शीघ्र आणि सुलभतेने निर्गुण उपासक बनू शकतात. सर्व धर्मात निर्गुणोपासना हा श्रेष्ठ धर्म मानला गेलेला आहे. ध्यान का करावे? असाही प्रश्न उत्पन्न होतो की ध्यान का करावे? आपण पाहिलेच आहे की ध्यानामुळे धारणा व धारणेतून समाधी अवस्था प्राप्त होऊ शकते आणि त्यामुळे साधकाला विश्वाच्या अंतिम अवस्थेचे ज्ञान मिळते. विश्वाच्या अंतिम अवस्थेचे ज्ञान ज्यांना नको असेल ते असेही विचारू शकतात की वैज्ञानिक संशोधनापासून तरी शेवटी काय लाभ होणार आहे? आणि असे विचारतानाच वैज्ञानिक संशोधनामुळे मिळालेल्या भौतिक सुखसाधनांचा उपयोग करून ते आपले बाह्य जीवन समृद्ध करण्याच्या खटाटोपात असतात. ध्यानाच्या प्रक्रियेतून विचार कमी होतात, शरीर निरोगी बनते, मन एकाग्र, शांत आणि शक्तिमान बनते. शक्तिमान मनाला कोणत्याही कार्याला जुंपले तर ते कार्य अधिक चांगल्या तऱ्हेने सफल होते. सर्व वैज्ञानिक आणि संशोधक यांची मने अशी शक्तिशाली होती आणि पुढेही राहतील. मनाला शक्तिशाली, एकाग्र आणि एकाच विषयावर केंद्रित करण्याचा ध्यान हा एक फार यशस्वी प्रयोग आहे. ज्यांना मनाचा विलक्षण विकास करून प्रगती साधावयाची आहे अशा सर्वांनी ध्यान केलेच पाहिजे. आता जगातील सर्व श्रेष्ठ व्यक्ती ध्यानाकडे आकर्षित झालेल्या आहेत. ध्यानामुळे ज्ञानप्राप्ती होते.
भारतातील प्राचीन योग साधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.